बेलापूर व परिसरातील अवैध व्यवसाय बंद व्हावेत या मागणीसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सचिव अल्ताफ शेख यांनी आझाद मैदान येथे आमरण उपोषण सुरू केले होते. अवैध व्यवसायामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होताना दिसत आहे. गावठी दारू, मटका, बिंगो, जुगार, गुटखा, अवैध वाळू उपसा यामुळे तरुण पिढी व्यवसायाधीन होत चालली आहे. त्यामुळे हे सर्व व्यवसाय बंद करावेत या मागणीसाठी अल्ताफ शेख यांनी उपोषण सुरू केले होते. सर्वांच्या विनंतीवरून व पोलीस निरीक्षक देशमुख यांनी दिलेल्या आश्वासनानंतर उपोषण सोडण्यात आले. जर हे व्यवसाय पुन्हा सुरू झाले तर मी पुन्हा उपोषणास बसेल, असेही शेख यांनी सांगितले. प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, सुनील मुथा, बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, हाजी इस्माईल शेख, उपसरपंच मुक्ताक शेख, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संदीप मगर, देविदास देसाई, भाऊसाहेब तेलोरे, मोहसीन सय्यद, विजय शेलार, विशाल आंबेडकर, बाळासाहेब दाजी, महेश कुन्हे, ग्रामपंचायत सदस्य रमेश अमोलिक, सुरेश अमोलिक, राजू शेख जबार, अत्तार शणिक, आत्तार हकीक, बागबान रमीर, जहागीरदार अकराय सय्यद, गोमी दानी, अफिक शहा, समीर पठाण, सचिन जाधव, मोहसिन पठाण, वसीम आलर, आसिफ शेख, अब्दुल शेख, बिला बागवान आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गणेश शेवाळे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.